नागोठण्यातील वेताळवाडीतील सार्वजनिक विहिरीत विषारी औषध टाकणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. नागोठण्याजवळील ऐनघर ग्रामपंचायत हद्दीतील वेताळवाडी या आदिवासी वाडीतील सार्वजनिक विहिरीत कीटकनाशक औषध टाकण्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी सव्वीस जून रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडला आहे. विहिरीतील पाण्याचा वापर पिण्यासाठी होतो हे माहीत असून देखील कृत्य करणाऱ्या नरेश नामदेव शीद या तीस वर्षीय माथेफिरू तरुणाला नागोठणे पोलिसांनी अटक केली आहे. विहिरीत विषारी औषध टाकून नागरिकांच्या आरोग्यास व पर्यावरणास धोका निर्माण करणाऱ्या या आरोपीला भारतीय न्याय संहिता, पाणी प्रदूषण प्रतिबंधक अधिनियम व पर्यावरण संरक्षण अधिनियम अंतर्गत विविध कलमांखाली नागोठणे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात उपलब्ध माहितीनुसार सुमारे पन्नास घरांची वस्ती असलेल्या वेताळवाडी येथील या सार्वजनिक विहिरीतील पाण्याचा वापर वाडीतील सर्व नागरिकांतून पिण्यासाठी करण्यात येत असतो. शुक्रवारी सत्तावीस जून रोजी वाडीतील एक महिला पाणी भरण्यासाठी विहिरीवर गेली असताना तिला विहिरीतील पाण्यात तवंग आल्यासारखं दिसल्याने त्यांच्या हा प्रकार लक्षात आलाय. पाण्यात कुणीतरी कीटकनाशक विषारी औषध टाकल्याचं निष्पन्न झाल्यानंतर लगेचच विहिरीतील हे पाणी पिण्यासाठी बंद करण्यात आलंय. तर वेताळवाडीतील नागरिकांचे पिण्याचे पाण्याचे हाल होऊ नये म्हणून ऐनघर ग्रामपंचायतीच्या मार्फत ग्रामसेवक गोविंद शीत यांनी वाडीतील नागरिकांसाठी तातडीने पिण्याच्या पाण्याचे रोज सत्तर जार पाठवण्याची व्यवस्था शुक्रवारपासून केली आहे. तसेच या प्रदूषित विहिरीतील पाणी काढण्याचं काम ऐनघर ग्रामपंचायतीकडून शुक्रवारपासून सुरू करण्यात आलं असून पावसामुळे यामध्ये अडथळे येत असले तरी विहिरीतील संपूर्ण पाणी काढण्यात येईल असं ग्रामसेवक गोविंद शीद यांनी स्पष्ट केलंय. मात्र असं असलं तरी या माथेफिरू तरुणाला जास्तीत जास्त शासन व्हावं अशी मागणी आता वाडीतील नागरिकांकडून करण्यात येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.